नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एक हप्त्याच्या विश्रांतीनंतर परत आपण आलेलो आहे आपल्या रेग्युलर स्पॉटला, नदीवर. खूप जण आहेत, गळ्याने मासे पकडतात, बघू शकता माझ्या मागे. आणि आपण आलो आहे पागेर घेऊन. मी आहे, उमेश आहे आणि उमेशचा एक मित्र आहे. तर बघू तिघच जण आलो आहे, किती मासे भेटतात. मासे तर भेटतील आपल्याला गॅरंटी आहे, कारण आपण इथे आल्यावर कधी खाली हात जात नाही. आणि नदीला पाणी पण भरपूर आहे, बघू शकता, कारण कंटिन्यू पाऊस चालू आहे. आता पण बारीक बारीक पाऊस पडतोय. तर चला मित्रांनो, काही थोडाही वेळ न घालवता मासे पकडायला सुरुवात करूया आणि तुम्हाला दाखवतो किती मासे भेटतात. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. फायनली मित्रांनो सुरुवात केलेली आहे मासे पकडायला. पहिला शो रेडी झालेला आणि पहिला शो फेकला. चला परफेक्ट शो. हो, पहिल्या शोला किती मासे येतात, मला तर वाटतं पागेर अटकले. बघू आता. पहिल्या शोला वाटतं काही नाही, काहीतरी आहे, काहीतरी आहे. आल्यान तीन चार आल्यान. त्याला शो तर आपला रेडी झालेला. बघू. थांब थांब तिशा सडपाटशील ना. जे गोन पिशवी जे जे तो पण मी आलो. चल खालती. पहिल्या शोमध्येच काम दिले मित्रांनो. बघ कसं सहा मासं आल्यान कचके. अरे का सोडला? अरे तो पण सोडला, मग ह्यो पण सोड. बारीक नाही घ्यायचं बोलतोय. दोन सोडून दिलं. हे बघा, ह्यो दुसरा ह्यो पण सोडला, ह्यो तिसरा ह्यो पण सोडला. तीन सोडलं, तीन घ्यायचं. हे बघ कसनी साईज बाबा, दणकी एक नंबर साईज. सहा भेटलं पहिल्या शोला, तीन घेतलं, तीन सोडलं. चला नेक्स्ट शो. पहिल्या शोला सहा मासं आलं ते, पण तीनच घेतलं, कारण छोटं मासं घ्यायचं नाही बोलते. कारण छोट्या माशांना बोलतं पिल्ली सोरासाठी सोडले, मोठं बोलल्यावर पुढच्या वर्षी पकडू म्हणून. आता बारकं सोडून द्यायचं, नुसतं मोठंच घ्यायचं आहे. पावसाने परत चालू सुरुवात केलेली आहे पावसाने. पाऊस असला ना नदीचा पाणी झटकन वाढतो, मग मासा भेटत नाही. चला तरी पण पाग मारले, बघू. अरे अर परला मासा, चायला परला मासा. दोन तर मित्रांनो मोठाच मासा पडला, तो बारका बी सोडायला लागेल. ठीक आहे, जरा चलता है सब. आता ना मित्रांनो जरा रिस्की जागेवर चालल्या. हे बघा इथं पूर्ण शेवली आहे, पाय सटकतं. सटकला तर आम्ही पडलो तर चालेल, पण बिचारा आपला गरीब मोबाईल मोबाईल पडला तर वाट लागेल.
रिस्की कामवाला जागेवर आले आम्ही. बघू तरी आता मारले शेव. कुछ है, कुछ तो है. अर मस्त चाल, तीन चार आहेत मित्रांनो. हे बघ, हे बघ कसं सोराचं नाही, बारीक असलं तर सोडू. बघ कसा काम. जे दोन्ही जे दोन्ही जे बरं जे हे पण दोन्ही चांगले. चल हा यो पजे तो सोर ना आपला मॅन फ्रॉम नेवाली गाव. चिंबोरी पकडायची असेल ह्याच्याला शिकून घ्या. निकाल तोंडान पण ठेवतं, हातान पण ठेवतं, पायान का किशान. एक नंबर एक्सपर्ट आहे चिंबोरीमध्ये. सध्या आपला माशांचा काम चालू आहे. चिंबोरी राहिली साईडला. चला आता लांब फेकले, आपल्याला जायला जागा नाही तिथे. बघ पाण्याच्या जायला लागेल. फुकट मोबाईल पडला तर वांद होतील. त्यालाच फेकून दे, बघू काय असेल तर जाऊ. ह ह ह ह एक तर दिसले इथल्या म्हणा. एकच आहे का रे? त्याला एक मासा तर त्याला काढायला जाता त्या साईडला. किती भेटले? दोन दोन होल्या दोन जेवायला पिशवी. तीन चार शोमध्ये दोन भाज्यांचं काम झालं. तिकडं मासं पकडत होतो, तिकडं जरासं पकडलं तर उमेश बोलतो जागा चेंज करून बघू काय भेटतं का. तर इकडं आलो, इथं पण एक मासा भेटला. पण मित्रांनो जरा मी पडलोच तो खाली, तो वाचलो, मग तो व्हिडिओ काढायला नाही भेटला. दोन भेटले, दोन. एक मीडियम साईज भेटला, एक मोठी साईज भेटली. व इथं पण पाय सटकतान, जाऊन दे, पुढं जाणार गुन्हा, मग मागत राहतो. तर एकदम झाडाच्या खालच्या कोपऱ्यातून टाकले पाक, बघू काय भेटतं. हा
हे आता साहित्य नाही वाटतं.
हो हो थांब, इथं चांगला भेटले, चांगला भेटले, चांगला भेटले मित्रांनो. मस्त साईजचा भेटले अगं, मस्त साईजचं दोन होते बघ, मस्त साईजचे दोन भेटले. वरती फेकेल बघा, बघ कसला. अजून एक ए मासा उचलला गे, मासा भेटले का इथे? भेटला गे? थांब अजून एक फेकतो बघ. अरे ते तंगूस मिनी बी आता तोच गुल जुलीत घेतला होता ना, माझ्याही पायाला लागला, पाय कापेल. गु जुल त्याला जुल. यो बघ एक मस्त जायचं, दोन भेटलं रट्टे, रट्टी जायचं भेटली रट्टी. दाखव रोशा बघ कस ना, दोन भेटलं मस्त. त्या साईडला चाललेला उमेश चालत चालत, प्रेशर एवढा होता ना तर जातात नव्हता येत. त्याला असला पागेर बघा कसा बांधले, आता पाय तरी स्लिप झाला तरी पोहत पोहत जाईल तो बघा. फुल प्रेशर आहे पाण्याला फुल. तो बघा तो बघा पोहत पोहत फुल प्रेशर होता पाण्याला फुल. तोपर्यंत किती मासं भेटलं दाखव दाखव तुम्हाला. <clears throat> छत्री कुठे ठेवली आपली? <coughs> दीड दोन किलो भेटले ना जास्त, मस्त साईजचं आहेत ना. मित्रांनो मी शूट चालू करायचंच विसरून गेलो, म्हणजे लक्षात नव्हता माझा शूट चालू करायला. उम्या त्या साईडला गेला आणि पाग मारला, मी शूट चालूच नव्हता केला व्हिडिओ. तर आता तिकडं बघा उमेश उचल, चांगले चांगले भेटले पाच सहा होते एकच शोमध्ये. हे बघा तरी दोन खालती पडले, तीन चार आहेत अजून. व्हिडिओच नव्हता चालू केला मी. तो बघ कसा फेकतो बघा आता उम्या, हात दुखतो बिचाराचा. यो ला उडत उडत यो बघ, यो दुसरा. साईज चांगली आहे ना? अरे मस्त साईज आहे, दणकी साईज आहे, चांगली साईज आहे. यो याची पण चांगली साईज आहे. यो तिसरा जेला पाण्यात,
तो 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 जाय.
जेला एक पडला पाण्यात, त्याच्या आधी दोन पडले ते वेगळे, म्हणजे तीन गेलं विनाकारण पाण्यात. यो एक, तीन गेलं पाण्यात, तीन भेटलं. वापस शो मारले उम्याने. मग आता काय आले, याच्या आधीच्या शोला सहा आले ते तीन भेटले, तीन गेले. काही नाही खाली नाही जात काय ईशा दिसतं ना. हो काहीतरी उम्याने आवाज दिले. बघ ते बघ दिसतान बघा, दिसतान दिसतान आहेत तीन चार आहेत, एक दोनच घ्या सारखे आहेत, बाकी सगळे बारीक आहेत ते फेकून द्यायचे. बघा आता बघा फेक फेक तिथं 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 पडला रोशन. यो पण खालती पडला असता, नशीब भेटला यो एक. हा तिथं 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 हा तिथं हा तिथं यो एक इथं, यो पण उचल. यो एक इथं इथं बघ एक. यो तिसरा. ए हा तुझ्या मागं बघ तिसरा.
वहिनी पुढे
तिथं वेगळं बघ तिसरा
हॅलो बोलते बोलते
भेटला ना. दे इकडं आण. बाकी छोटे ते सोडतो बघा उमेश, छोटे घेत नाही. झाडांच्या सावलीन चालले खालती एकदम कोपऱ्यात. सांभाळून राहा. असते आता परफेक्ट पडले, थांबतच नाही पाक. कुठं मारला आणि कुठं निघला बघा. वजन पण आहे पागाला, पण प्रेशर एवढा ना पाक थांबतच नाही. हो का? हा हाय हाय काहीतरी हाय बोलले. हा बघू आता पाक. अर मस्त साईज बघ बाबा बाबा रोशा दणकी साईज आहे. तो बघ दणकी आली एक. तो बघ तो बघ बिग साईज आहे ना भाई. फेक हो बघ नाही तो कुठं जर बघ कचकी कचकी साईज. तर पाय सटाकताना मरणाच आहे. बघ कसा कसा चमकतो बघा. अच्छा असला घे. मित्रांनो आता पण ना व्हिडिओ चालू नव्हता, आता पण व्हिडिओ चालू नव्हता आणि अचानक उभ्याने आवाज दिला व्हिडिओ चालू कर. चांगला काम झाले हो बघ. सात आठ आहेत एकच एजन. कुठं जायचा काही पत्ता नाही, ते उभा राहायला समजत नाही.
आपण घेऊ ना.
हे बघा मित्रांनो चांगलं मासं येईल आणि चांगलं सात आठ आहेत. हो कसं तर इकडे येतील तेव्हाच समजेल. असं कामच झाले.
मित्रांनो, या पिशवीतनं आपले मासे होते, ते मासे आपण गोणीत टाकले. ती पिशवी तिकडे फेकली ती बघा. तर त्याच्यात टाकेल उम्या मासे आणि मग फेकेल इकडे. मग इकडे जेव्हा फेकेल ना तेव्हा तुम्हाला दाखवतो किती आहेत. तर तिकडे पिशवी फेकली आपण, ती लालवाली पिशवी दिसत असेल तुम्हाला, ती बघा. त्या पिशवीला ना मासं बांधून ठेवले, ते बघा लालवाली पिशवी. त्या पिशवीत मासे आहेत, ती रस्सीला बांधून ठेवले. आणि साताऱ्याला ये जा करायला फेकायला जमत नाही. उमेश बोलतो त्या साईडलाच पकडता, जेवढे भेटतील त्या पिशवीत टाकता आणि येताना डायरेक्ट पिशवीत घेऊन येता. ते बघा ती पिशवी रस्सीला बांधले बघा. चेक करतो ना एखादा दुसरा. हो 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 अरे बाबा मस्त, तीन तर दिसतान, तीन तर चांगलं दिसतान दणके. काढल्यावर दाखवतो बघा, तीन का चार आहेत, चांगले साईजचे आहेत, पाच आहेत वाटतं. किती आहेत उमेश? सात आठ आहेत, सात आठ. तुम्हाला दाखवतो बघा किती पिशवीत टाकतो आणि किती बाहेर फेकतो ते तुम्हाला दाखवतो बघा आता. तो बघा यो मोठा बिग साईज. चलो अंदर. तो बघा अजून एक. अरे फेकला, छोटा नाही लेने का. यो घेतला, तीन घेतलं, एक फेकला, अजून आहेत. छोटा फेकला परत, दोन फेकले, तीन घेतलं. तो पालाला, अजून एक पालाला, तीन भेटलं, दोन सोडलं आणि तिसरा स्वतःहून सुटला. सात झालं. ते छत्तीस खतरनाक काम करले बघा मित्रांनो. बाबा एक तर चांगला साईजचा तोपेलच आहे. किती आहे तुम्ही मोजून सांग टोटल अंदाज, दहा तरी असतील ना? तो बा एक टाकला, दोन मोठी साईज टाकला, तीन टाकला, चार सोडला, पाच. अरे बाबा पाच नंबर घेतला आतमध्ये, एक सोडला, चार घेतले म्हणजे पाच झाले, अजून आहेत. यो सोडला, दोन सोडले, चार घेतले. तर बघू सात झाले न, दोन सोडले आणि चार घेतले न. यो एक घेतला, पाच घेतले, दोन सोडले, सहा घेतले, दोन सोडले, तीन सोडले, सहा घेतले, यो एक, सात घेतले, तीन सोडले, ते दहा झाले, अकरावा ह्यो पण घ्यायचा आहे. अरे वा, आठ मासं घेतलं आणि तीन सोडलं, टोटल अकरा. परत मित्रांनो ना, आपण ना सध्या जास्त पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळे बघा दिसत असेल तुम्हाला नदीमध्ये पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आपण मोबाईल काय काढत नाही. पण उमेश तरी पण कंटिन्यू पाग मारतोय. आता परत उमेशने आवाज दिला, परत चांगले मासे भेटले. याच्या आधी पण पाग मारला तेव्हा अकरा मासे भेटले, आपण आठ घेतले आणि तीन सोडून दिले. आता पण उमेश बोलला की चालू कर व्हिडिओ, मासे आलेत. तर बघू आता किती आलेत ते, कारण पाऊस आहे बघा, पाऊस चालू झालाय फुल जोरात. बाबा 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 बाबा, थांब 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 उमेश दाखव. हे बघा मित्रांनो, परत भरून आले, परत भरून आले. चला तिकडे दाखवतो आता, तो पिशवीत टाकेल तेव्हा. इकडे कर थोडं. तेव्हा मित्रांनो या शोला पण एकदम कचक्या काम झाले. मित्रांनो परत तीच सिस्टम झाली, कॅमेरा पण ठेवते पावसामुळं आणि तेवढा तुम्ही आवाज देतोय, कॅमेरा चालू कर. पाऊस आले कचक्या वापस, येते जातं पाऊस नुसता. अरे वा, आता पण पाच सहा आहेत. एक तर जामच मोठा तो बा कसला तडफडतं. तुम्हाला ना मित्रांनो एकट्टाच दाखवतो डायरेक्ट. जेव्हा उमेश येईल ना या साईडला पिशवी घेऊन, तेव्हा पिशवीत किती भेटल्यात ना ते सगळे दाखवतो एकसाथ. उम्या तोपर्यंत तू पिशवीत भरून ठेव, डायरेक्ट सगळे एकसाथ येशील तेव्हा सगळे पलटी मारून दाखवीन. उमेशला बोललो डायरेक्ट जमा करतो, मग तेव्हा दाखवतो तुम्हाला जेव्हा उमेश पिशवी घेऊन येईल तेव्हा. घरी निघत होतो आता आपण मित्रांनो, तर उमेश बोलला जाता जाता एक दोन शो मारतो. मी बोललो तू शो मार पहिले आणि मग शो मारल्यानंतर बघू काय येतं का. तो बोलतो थांब मग चेक करतो. आणि आता शो मारला तर इकडं बघा खजाना काढलाय परत एकदा खजाना. तो बघा खजाना, माशांचा खजाना. ओके मध्ये खजाना काढले डायरेक्ट. तिकडं बघा मित्रांनो कसा काम, फुल जबराट काम आहे, जबराट.
तिकडं बघा मित्रांनो, नदी पार करून परत उमेश या साईडला आले, थैली घेऊन आले. जेवढे या गोणीत नाहीत ना तेवढे त्या थैलीत आहेत मासे. तरी पण बोलतं निघाता नाही, अजून बोलतो इकडे थोडं एक दोन शो मारू. बघा काम काढूनच जेवण आले. गाठ बांधले, तुम्हाला सगळं नंतर पलटी करून एकत्र दाखवीन. खूप आहेत मासे, खूप आहेत. अरे बाबा चांगला वजन बघ, मस्त आहेत. दाखवतो सगळे एंडिंगला तुम्हाला दाखवतो किती भेटले ते. तर इकडे एक दोन शो मारतोय तो, बघू आता एंडिंग एंडिंगच्या शोला काय भेटतं. जाता जाता शो तर मस्त पडले, बघू एंडिंग एंडिंगच्या शोला वाटतं काही नाही. होत कुठं आहेत, एक बी नाही. ह ह ह ह ह एक आले एक आले एंडिंगच्या शोला एक आले. फायनली मित्रांनो आता उमेश बोलला आता यो लास्ट शो, आता शंभर टक्के घरी निघू. कधीपासून बोलत होता थांब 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 भेटताय मासे, आता शेवटी बोलला की बस झाले आता चल जाऊ घरी, परत येऊ उद्या परवा येऊ. तर लास्टचा शो मारले, एकदम परफेक्ट मारले. बघू लास्टच्या शोला किती येतात बघू आता. खतरनाकवाला शो टाकले लास्टचा. तिकडं आपल्याला भरपूर मासे भेटले. ती पूर्ण लाल पिशवी आहे ना मित्रांनो, लाल पिशवी ती ती लाल पिशवी पूर्ण तिकडून भरून आणले. तर लास्टचा शो मारले, एक तर दिसले वरतीच छोट्या साईजचा आणि खालती पण एक दोन आहेत, दोन तीन तीन भेटले. फायनली मित्रांनो घरी निघायची वेळ झालेली आहे. निघता निघता तुम्हाला दाखवतो कसा काम काढले. पहिले ती गोणी दाखवतो, आल्या आल्या पहिले त्या गोणीतले मासे बघा एवढे भेटले गोणीत. आता उमेश एकटाच त्या साईडला गेलता नाल्याच्या, तर त्या साईडच्या बघा किती आणल्या. उम्या थोडा साईडला टाकते. हां हे बघा खजाना घेऊन आले उम्या, खजाना. साईज बघ ना कसनी, यो बघ कसा दणक्या यो रपाड्या. एकच नंबर काम काढले, एकच नंबर. थांब रोशन बाजू, खतरनाक काम काढले आज.